हॅलो, कसे आहात तुम्ही सगळे? प्राजक्ता वर्ल्डच्या व्लॉगमध्ये पुन्हा एकदा मी तुमच्या सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत करते. सो आजचा व्लॉग आपला चालू होत आहे इव्हिनिंग टाईमला. आता वाजलेले आहेत, बघू शकतात, संध्याकाळचे साडेपाच वाजलेले आहेत. इकडे अशी अंतरा झोपलेली आहे आणि अक्षरा पण झोपलेली आहे. सो मी विचार केला की चला मी आज तुमच्या सगळ्यांसोबत, म्हणजे खूप दिवस झाले मी व्लॉगिंग पण केलेलं नाही आहे. सो मी विचार केला की चला मी आज व्लॉग बनवते. सो बऱ्यापैकी कामं झालेली आहेत, कपडे आणून ठेवलेले आहेत, फक्त मला आता ते फोल्ड करायचे आहेत. घरातली केरं वगैरे काढलेली आहेत. आता फक्त बनवायचा आहे संध्याकाळचा नाश्ता आणि संध्याकाळचं जेवण. संध्याकाळचा नाश्ता बघू, विचार तर चाललेला आहे भेळ बनवण्याचा. सो आज आहे वटपौर्णिमा. कोणी कोणी पूजा केली कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. मी पण केली. माझ्याकडे फोटो व्हिडिओ आहेत. जर तुम्हाला रील्स म्हणजे व्हिडिओ पाहिजे असेल तर तुम्ही इंस्टाग्रामला जाऊ शकता. इंस्टाग्रामला माझ्या आय डीवरती तुम्हाला सगळे रील्स पाहायला मिळतील आणि प्लस फोटो पण. एक दोन फोटो मी इथे पण ॲड करीन यूट्यूबच्या ह्याला. सो बरेच दिवसानंतर <laughs> व्लॉगिंग करत आहे. बघूया व्लॉग कुठपर्यंत जातो आहे. नाही तर माझं नेहमी असं होतं की मी व्लॉगिंग करायला सुरुवात करते आणि अर्धवटच व्लॉग बनतो आणि मग ते टाकायची इच्छा पण होत नाही. एनिवेज, सो चला बघू मी आज काय करते. म्हणजे आज माझं संध्याकाळचं रुटीन कसं काय काय आहे ते बघू शकता. हो, मी गोड पाणी बनवलेलं आहे, जे की मला लागणार आहे भेळसाठी. दाखवते मी तुम्हाला एक मिनटं. सो यात बनवलेलं आहे मी गोड पाणी. आता बनवणार आहे हिरवी चटणी, पुदिना पुदिना हिरवी मिरची पुदिना हिरवी मिरची आणि कोथिंबिरीची. सो ती पण बनवते, ती पण तुमच्या सगळ्यांसोबत शेअर करते. जमलं तर मी दाखवीन की मी भेळसाठी घरी आंबट गोड चटणी आणि तिखट चटणी कशी बनवते. नाही जमलं तर मग फक्त तुम्हाला बनवलेली भेळ दाखवेल. तुम्ही सगळे एन्जॉय करा. सो बघूया, ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा. फायनली मी ही भेळ बनवलेली आहे. आमची भेळ वेगळी होती, जी मोठ्यांसाठी होती, आणि ही भेळ मी बनवलेली आहे अंतरासाठी. अंतरा, तू खाते ना भेळ? <laughs> अंतरा आत्ता जस्ट झोपेतनं उठलेली आहे. मी तिला कार्टून लावून दिला आहे आणि भूक लागली त्याच्यामुळं तिला भेळ बनवून दिलेली आहे. मी पण हीच खाते, कारण अक्षू अजून लहान आहे, त्यामुळे मी मिरची वगैरे खात नाही. फक्त यात आहे कांदा, टमॅटो, मुरमुरे जास्त आहेत, फरसाण पण कमी, कारण फरसाण काही काही वेळेला तिखट निघतं. मग जी स्पेशल भेळ बनवली होती ती ह्यांना दिली आणि ते बघू शकता मी.
सो <laughs> बघूया. मी तर आज शंभर टक्के ठरवलं आहे की आज काही झालं तरी व्लॉगिंग करायचं आणि व्लॉग पूर्ण बनवायचा. सो बघू. बाबू हाय कर इकडे. <laughs> अजून मला कपडे वगैरे फोल्ड करायचे आहेत. सो बघू आता काय होतंय. सो आत्ता अंतरा होऊन अंतरा तर मगाशीच उठलेली होती. सो आता उठलेली आहे अक्षू. अक्षरा उठलेली आहे आणि बघू शकतात मागे किती वाजलेले आहेत, सात सात वाजलेले आहेत. माझा निम्मा थोडाफार स्वयंपाक पण झालेला आहे. हाय कर, हाय. वा, परत एकदा कर हाय. सो मी आज जेवणासाठी केलेली आहे मस्त अशी वांग्याची भाजी, पोळी आणि भात. सो बघूया जेवताना परत एकदा तुम्हाला दाखवी. तुम्हाला वांग्याच्या भाजीचा लुक दाखवते. लुकवरनं तर तुम्हाला अंदाज येईल किती छान छान झालेली आहे. आणि हे बघू शकतात कसे चढतात, कसे चढतात. आणि इकडे अंतरा खात आहे बनाना. सो हे बघा ही कशी खिडकीत चढते. अक्षू कुठे चालला तू, कुठे? सो हे असे कंटिन्यू ह्यांचे उद्योग चालू असतात. आणि माझा अवतार बघा, मी आज काही आवरलेलं पण नाही, वेळच नाही मिळाला मला आज आवरायला. सो ठीक आहे, तुम्हाला भाजी दाखवते मी कशी झाली ते. सो फायनली माझं सगळं काही आवरून झालेलं आहे. फायनली <laughs> या दोघींना जेवायला घातलेलं आहे, सगळं भांडी भिंडी सगळं सगळं आवरलेलं आहे. सो आजचा ब्लॉग हा इथेच संपूया. भेटू उद्याच्या ब्लॉगमध्ये पुन्हा काहीतरी नवीन घेऊन. आज तर काही नवीन केलेलंच नाही आहे, जे रुटीन होतं तेच तुमच्या सगळ्यांबरोबर शेअर केलेलं आहे. सो आवडलं तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. सो भेटू उद्याच्या ब्लॉगमध्ये. Till then bye, take care, live, laugh and love. Antara good night.
Mama.
So चला भेटू उद्याच्या ब्लॉगमध्ये. Bye bye.